मी आज आपल्यासाठी सर्वांचा आवडता पदार्थ घेऊन आलेले आहे. तुम्ही ओळखलंच असाल की आज आपण कसली रेसिपी करणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. तर आपण गुलाबजामसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे जरा जाणून घेऊया. तर आपण हे गुलाबजामचं प्रीमिक्स घेतलेलं आहे, हे दोनशे ग्रॅम आहे. गुलाबजामची चासणी बनवण्यासाठी आपल्याला सहाशे ग्रॅम साखर लागणार आहे. पंच्याऐंशी ते नव्वद एम एल दूध घेतलेलं आहे आपण इथे, आणि आपण पिस्ता देखील घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला टेस्टी, हेल्दी आणि यम्मी गुलाबजाम बनवण्यासाठी लागणार आहे. गुलाबजामच्या प्रीमिक्समध्ये आता आपण दूध टाकून घेऊया. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं दूध, त्यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि चमच्याने मिक्स करायचं आहे. तुम्ही हातानेही मिक्स करू शकता, पण मी इथे चमचा वापरते. हे प्रीमिक्स मिक्स करण्यासाठी मी इथे दूध वापरते, तुम्ही पाणी देखील वापरू शकता. पाणी किंवा दूध दोन्हीही ऑप्शनल आहे. दोनशे ग्रॅम प्रीमिक्समध्ये आपण पंच्याऐंशी ते नव्वद मिली दूध वापरलं आहे. आता हा जास्त घट्ट पण गोळा नाही बनवायचा, कारण घट्ट गोळा बनवला तर आपलं गुलाबजाम हे फुटू शकता. त्यामुळे हे ट्रिक आहे की आपण जास्त घट्ट गोळा नाही बनवायचा. हे प्रीमिक्सचं मिश्रण आपण आता दूध टाकून घेतलेलं आहे, तर आपण ते आता पाच ते सात मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आपलं प्रीमिक्सचं मिश्रण भिजेपर्यंत आपण आता गुलाबजामसाठी लागणारी चाचणी बनवून घेऊया. त्याला पाक देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला मग आपण आता चाचणी बनवूया. ही आपण सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. इथे मी कढई घेतलेली आहे पाक बनवण्यासाठी. ही साखर त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आपण साखर ही सहाशे ग्रॅम घेतलेली आहे, तर पाणी आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. पाणी आपण साडेसहाशे एम एल पाणी टाकणार आहोत. हे साडेसहाशे एम एल पाणी आहे, कारण साखरेचं साखरेचं प्रमाण जेवढं असतं त्याच्यात थोडंसं जास्त पाणी आपल्याला घ्यावं लागतं. आता हा पाक पूर्णपणे होऊ द्यायचा आहे आपल्याला. या पाकातला काळपटपणा कमी होण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्याने आपला पाक पांढरा शुभ्र बनणार आहे. पाकाला उकळी आलेली आहे. गॅस आपण बारीक करूया आणि पाक दहा ते पंधरा मिनिटं छान होऊ द्यायचा आहे.
प्रीमिक्स हे छान असं भिजलेलं आहे, सुक्कं झालेलं आहे थोडं. आता आपण त्याचा गोळा बनवून घेऊया. गुलाबजामच्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आपण आता एका बाउलमध्ये ठेवून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. आधी हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. हे बघा, गोल असा गोळा बनवून झाला आहे. छोटे छोटे आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहे. आपले बेचाळीस ते पंचेचाळीस गुलाबजाम तयार होणार आहे. हे बघा, एकदम असं सॉफ्ट बनले आहे ते. गुलाबजामचे गोळे तयार करून झालेले आहे. आपण ते आता तळून घेऊया. आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी मी तेल आधीच तापत ठेवलेले होते. आता एक एक करून आपण गुलाबजाम त्यात टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे तळून घेऊया. चांगले पलटी करून ते सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान असे गुलाबजाम आपले तळले गेलेले आहे. त्याला चांगला रंग देखील आलेला आहे. आता आपण एक एक करून सर्व गुलाबजाम तळून घेऊया. गुलाबजाम व्यवस्थित तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान असा रंग देखील त्याला आलेला आहे. आता आपण पाकाची पुढची तयारी करूया. तुम्ही बघू शकता पाक हा छान असा झालेला आहे, पण त्यात तरी अजून काळपटपणा आहे, तर आपण तो काळपटपणा काढून घेणार आहोत. मी तुम्हाला जी ट्रिक बोलली होती, किचनमध्ये नेहमी वापरत असलेला पदार्थ म्हणजे दूध, तर त्या दुधाच्या साहाय्याने आपण आता पाकाचा काळपटपणा काढून घेऊया. हे मी एक वाटी दूध घेतलेलं होतं, ते पाकामध्ये टाकलं आहे. पाक तीन ते चार मिनिटं छान उकळून द्यायचा आहे, म्हणजे त्यातला काळपटपणा पूर्णपणे निघून जाईल. तुम्ही बघू शकता पाकातली जी म काळपटपणा आहे, काळपटपणा आपण त्याला मळी देखील म्हणू शकतो, तर ते एक साईडला असा झालेला आहे. पाकामध्ये जो नको असलेला काळपटपणा आहे तो आपल्याला गाळणी आणि चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. हे बघा, मी या प्रकारे काढून घेत आहे. चमच्याने संपूर्ण तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण काळपटपणा निघून जातोय आणि आपला पान-, पाक पूर्ण पांढरा शुभ्र होत आहे. तुम्ही बघू शकता पाक हा पांढरा शुभ्र स्वच्छ तयार झालेला आहे. पाक गरम असतानाच त्यामध्ये गुलाबजाम एक एक करून आपल्याला टाकून घ्यायचे आहे.
अर्धा तास पाकामध्ये भिजू द्यायचे आहे व्यवस्थित, असे डीप करायचे, पूर्ण त्यामध्ये भिजू द्यायचे आहे. पाकामध्ये छान असे गुलाबजाम आपले भिजू द्यायचे आहे, म्हणजे ते छान असे तयार होतील आणि फुगतील. पाकाचा गोडवा पूर्णपणे गुलाबजाममध्ये उतरेल. गुलाबजाम चांगल्या प्रकारे तयार झालेले आहे. आपण ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असे रसभरे आपले गुलाबजाम तयार झालेले आहे. हे बघा, आता आपण त्यावर थोडासा पिस्ता टाकणार आहे. पिस्त्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहे. मस्त छान असे तयार झाले. तुम्ही बघू शकता किती छान असे मऊसूत आपले गुलाबजाम तयार झालेले आहे आणि त्यात पाक पूर्णपणे उतरलेला आहे. तुम्हाला गुलाबजामची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.